भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध स्पर्धा, सामाजिक उपक्रमाचे भरगच्च आयोजन. भाजप युवा मोर्चातर्फे वाढदिवसानिमित्त गणेश तलाव स्वच्छता मोहीम राबवून स्वच्छता संदेश. मिरज विधानसभा क्षेत्राचे अभ्यासू नेतृत्व भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांच्या 50व्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त विविध स्पर्धा, सामाजिक उपक्रमाचे भरगच्च आयोजन केले. गणेश तलाव परिसर स्वच्छता अभियान, राम मंदिर साईनंदन कॉलनी वृक्षारोपण अभियान, गोशाळा येथे जखमी पशूंना चारा वाटप, अनाथ आश्रम येथे आंबे, समतानगर येथे गरजूंना धान्य किट, मिरज सिव्हिल हॉस्पिटल हिरकणी कक्ष उद्घाटन, रक्तदान आणि आरोग्य शिबिर, अनाथ आश्रम येथे प्युरिफाय दान, विद्यार्थ्यांना वह्या वाटप, सोनी येथे बैलगाडी शर्यती अशा विविध स्पर्धा आणि सामाजिक उपक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी, जनसुराज्य शक्ती आणि महायुती मिरज विधानसभा क्षेत्रातर्फे करण्यात आलं आहे. याचा भाग म्हणून आज मिरज गणेश तलाव परिसर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा कार्यकर्त्यांनी गणेश तलाव स्वच्छता मोहीम राबवून परिसर कचरामुक्त केला आहे. गणेश तलाव परिसरामध्ये असणाऱ्या खाऊ पदार्थ विक्रेत्यांकडून आणि भाविकांकडून निर्माल्य तलावात टाकले जात असल्याने गणेश तलावाचे विद्रुपीकरण होत आहे. यावेळी गणेश तलावाचं सौंदर्य अबाधित ठेवण्यासाठी तलावात कचरा टाकू नये असं आवाहन सागर वनखंडे यांनी केले. मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं आहे.
उद्या दिनांक 31 मे रोजी आमचे नेते मार्गदर्शक माननीय मोहन वनखंडे सर यांचा 50वा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस आम्ही आमच्या सर्व युवा सहकाऱ्यांसोबत सामाजिक उपक्रम राबवून करत आहोत. त्यामध्ये स्वच्छता अभियान असेल, वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप, गोशाळा, जखमी जनावरांना येथे चाऱ्याचं वाटप आपण या ठिकाणी करत आहोत. तसेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हिरकणी कक्षाची आपण स्थापना या वनखंडे सरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण स्थापन करत आहोत. आज 30 मे रोजी आम्ही स्वच्छता अभियान आज गणेश तलाव येथे सर्व युवा सहकाऱ्यांसोबत करत आहोत. याचं कारण की गेल्या आठवड्यामध्ये आपल्या मिरज सुधार समितीच्या वतीनं इथे एक बातमी आली होती की मिरज आपलं एक ऐतिहासिक गणेश तलाव हा अस्वच्छ दिसत आहे. त्याचं कारण इथं जे गाड्या आहेत, भेळचे असतील, पाणीपुरीचे असतील, हे गाड्यांचं हा कचरा आपल्या गणेश तलावामध्ये फेकला जातोय. त्यामुळे आपला गणेश तलावाचा परिसर खूपच खराब झालेला आहे, अस्वच्छ दिसतोय. तसंच काही धार्मिक विधी झाल्यानंतर त्याचे फुलं असतील, नारळ, पिशव्या, कापड हे पण आपल्या गणेश तलावात टाकलं जाते. मी आज या आमच्या भारतीय जनता युवा मोर्चातर्फे आपल्या मिरजकर नागरिकांना आवाहन करतो की गणेश तलावामध्ये आपले धार्मिक विधीचं साहित्य न टाकता बाहेर आपले निर्माल्य कुंड वगैरे आहेत या ठिकाणी त्याचं करावं. गाडे मालक जे आहेत त्यांना पण आवाहन करतो की त्यांनी त्यांचा कचऱ्याचा निचरा करण्याचं काम हे त्यांनी जबाबदारी त्यांची आहे. आपल्यामुळे जर इथला परिसर अस्वच्छ होत असेल तर ह्याचं देखणं रूप आपल्याला मिरजेला बघायला मिळणार नाही. आणि आपल्या मिरजेमध्ये आपला हा ऐतिहासिक वास्तूचं जतन करण्याची जबाबदारी पण आपलीच आहे, हे लक्षात घेऊन आज आम्ही गणेश तलाव परिसराचं स्वच्छता करण्याचा निर्धार केला होता आणि ते आज स्वच्छता आम्ही आज इथं पार पाडतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.